ये फुटी ये गाई हा पुरा बाई गेलाय तो. हे पाय गाडी पाय. गाडीचं काम आहे रे. गाडी का काम है वो. ये गई गाडी.
तरी गॅस भरलं, गॅस भरता भरता आम्ही खाली उतरलो.
हं.
खाली उतरलो तर ते हे झालं, हंडी फटाका झाला, तरी हंडी उडली.
हं.
मग आम्ही पळालो.
हां.
मग हंड्या उडताना सगळे आमचे पैसे दिले सगळे तिच्यातच जळाले.
हं.
मोबाईल झाला.
पैसे.
किती किती पैसे होते?
मी जळायला पाहायला गेले तर 16,000 होते.
हां.
मग 10,000 रुपये होते आणि 15,000चा मोबाईल होता.
हां. हां.
ते पोरग्याचे होते 15, हे 5-6 हजार रुपये पैसे.
किती वाजता झाले?
त्या 10 एक वाजायला झाला आणि ते.
10 एक वाजेला झालं.
आता काय मागणी राहील तुमची?
मग आता एवढं आम्हाला एवढं
आता भरपाई.
हं.
भरपाई पाहिजे ना आम्हाला.
हां.
या बहीणचे होते 10-12 हजार रुपये, काही कपडे लत्ते ते घरी चालले होते ते.
हं. हं. 8-9 जणांचे जीव वाचले तुमचे, काय सांगाल?
हा, 8-9 जणांचे जीव वाचले ना, बरं झाला.
जीव वाच हा तर मरता मरता नया जन्म झाला ना.
मग ती नवा जन्म झाला.
हं.
आम्ही पळालो मग एकदम घाबरून गेलो ना सगळे.
ते गॅस भरताना झालं की कसं झालं नेमकं?
नाही, गॅस भरताना नाही हंडी फुटली गाडी मध्ये.
नेटकाच गॅस लावला आणि गॅसची
दुकानातली अंडी फुटली.
हा, मध्ये.
गाडी आली तर ते मध्ये घेतल्या त्या अंड्या आणि मग त्या मध्ये घेतल्या ना तर तो एकाएकीच धमाका झाला.
हं. हं. हं.
तर मग आम्ही पळाले ते गाडी सोडून सने इकडे पै धरले आम्ही लेकरायला घेऊन, जरा जरा लेकरायला घेऊन पळाले आम्ही.
हं. नाव सांगा दोघांचे.
सुनीता दिदा.
सयाबाई उत्तम भीम.
ठीक आहे.
आज सकाळी एका शेडमध्ये गाडीमध्ये गॅस भरीत असताना स्फोट झाला. यापूर्वी सुद्धा तो सलीम बेग नावाचा जो आरोपी आहे, त्याच्यावर आपण अशाच प्रकारचे गुन्हे दाखल करून प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आज जो स्फोट झाला त्याच्यात त्याचाच मुलगा थोडासा किरकोळ जखमी झालेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याचं काम याच्यामध्ये चालू आहे. तरी माझं नागरिकांना आव्हान आहे, यापूर्वी सुद्धा आम्ही बऱ्याचशा केसेस केलेल्या आहे या संदर्भात. असं जर कोणी अनधिकृतपणे जर गॅस सिलेंडर गाड्यांमध्ये भरताना जर आढळला, त्या मालकावर सुद्धा कारवाई करण्यात येईल. गाडी मालकावर कारवाई करण्यात येईल, ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली त्याच्यावर कारवाई करता येईल आणि जो जे भरण्याचं काम करतो त्याला सुद्धा आरोपी करण्यात येईल.
सर, शहरात अजून 4 ते 5 ठिकाणी अवैध पद्धतीने गॅस भरला जातो अशा नागरिकांच्या तक्रारी आहेत, त्याच्यावर काही कारवाई करणार आहात का आपण?
बरोबर आहे, यापूर्वी आपण बऱ्याचशा कारवाया केलेल्या आहे आणि पुढं जर आपल्याला जर अशी काही माहिती भेटतीच आहे का असं असं चालू आहे गाड्यांमध्ये बेकायदेशीररित्या कृत्य, त्यावेळेला आम्ही महसूल प्रशासन सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल. तो कोणी असला तरी कायद्याच्या पुढे त्याला जी कायदेशीर तर वागणूक आहे त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई होईल.
ठीक. नेमका ब्लास्ट कसा घडला?
त्याच्या अंडे अंडे उतरताना टायमाला त्याची.
किती जण होते तुम्ही गाडीत? कुठून कुठं जात होते?
8-9 जण व्यवस्थित आहे बघा.
हां, आता काय मागणी नेमकी तुमची?
हा ना तुम्ही.
आणि भरपाई गाडीची.